बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई या पथकाने दिनांक 18/5/2025 रोजी मिळालेल्या बातमीनुसार HP petrol pump, Annapurna petroleum समोर, पिंपळनेर साक्री रोड, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे महाराष्ट्र दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत पाळत ठेवून सदर ठिकाणाहून एक टाटा कंपनीचा 10 चाकी ट्रक कंटेनर क्रमांक MH 46 F 3482 या वाहनामधून दादर नगर हवेली व दीव दमन येथे विक्रीकरिता असलेली विदेशी मद्याचे व बियरचे 300 बॉक्स व 3 मोबाईल असा एकूण रुपये 50,05,120 किमतीचा मुद्देमाल वाहनासह जप्त करून वाहन चालक श्रीकांत हेमा गुज्जर व क्लीनर सोनूकुमार रामवीर सिंह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 1949चे कलम 65 ए, ई, 81, 83 अन्वये अटक करून गुन्हा रजिस्टर क्रमांक 312/2025ची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या आदेशानुसार माननीय श्री प्रसाद सुर्वे, सह आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई व श्री रवींद्र उगले, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच निरीक्षक श्री रियाज खान व निरीक्षक श्री विजयकुमार थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी दुय्यम निरीक्षक श्री ND Ghodke हे करीत असून फिर्यादी सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री RG Patil हे आहेत. सदर गुन्ह्यात जवान सर्वश्री SK Patil व SR Tadvi यांनी भाग घेतला. सदर गुन्ह्यात मोठ्या प्रमाणात परराज्यातील मद्यसाठा जप्त करण्यात आले असून महाराष्ट्र शासनाचे महसूल बुडविले आहे. सदर गुन्ह्यात आंतरराज्यीय टोळी कार्यरत असल्याची शक्यता आहे. त्याचा संपूर्ण तपास दुय्यम निरीक्षक श्री ND Ghodke हे करीत असल्याचे कळवण्यात आले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.